जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
बुलढाण्यामध्ये धक्कादायक आणि हळहळ करायला लावणारी घटना घडली आहे. अभ्यास न केल्यामुळं शिक्षक रागवल्यामुळं दहावीच्या विद्यार्थ्यानं टोकाचा निर्णय घेत आयुष्याचा दोर कापला. नांदुरामधील या घटनेमुळं बुलढाण्यात हळहळ व्यक्त केली जाते. विद्यार्थ्यांना आयुष्य संपवण्याआधी लिहिलेली चिठ्ठी मिळाली असून त्या आधारावर पोलिसांकडून तपास केला जातोय. विनायक महादेव राऊत असं टोकाचा निर्णय घेणाऱ्या दहावीच्या मुलाचं नाव आहे. दहावीच्या वर्ग शिक्षकानं काही प्रश्न विचारले, पण विनायकला उत्तर देता आलं नाही. त्यावरून वर्ग शिक्षक रागावले. तू अभ्यास करत नाही हे मी तुझ्या आईवडिलांना सांगेन असं शिक्षकांनी रागवलं. त्या कारणावरून दहावीत शिकणाऱ्या विनायक महादेव राऊत यानं गळफास घेत आयुष्याचा दोर कापण्याचा निर्णय घेतला. त्याआधी त्यानं चिठ्ठी लिहून ठेवली होती. बुलढाण्यामधील नांदुरा तालुक्यातील वसाडी गावातील जय बजरंग विद्यालयात ही धक्कादायक आणि तितकीच चिंता वाढवणारी घटना घडली. नुकत्याच शाळा सुरू झाल्यात. वसाडी गावातील जय बजरंग विद्यालयातील विद्यार्थी विनायक महादेव राऊत हा दहावीमध्ये शिकत होता. काल शाळेत शिक्षकांनी वर्ग सुरू असताना विनायकला अभ्यासाबद्दल काही प्रश्न विचारले, मात्र त्याबद्दल त्याला उत्तर देता न आल्यानं शिक्षक त्याच्यावर रागावले. तुझ्या आईवडिलांना मी सांगेन असं म्हटलं. यावर मधल्या सुट्टीत विनायकने गावाजवळील शेतात जाऊन गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यानं सुसाईड नोट लिहिली. यात सूर्यवंशी या वर्ग शिक्षकांना मला रागवलं, आई वडिलांवरूनही बोलले, त्यामुळे मी फाशी घेतो आहे असं लिहिलंय. या घटनेमुळं जिल्हाभरात हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संबंधित सूर्यवंशी नावाच्या शिक्षकाला ताब्यात घेतलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.